सर्वच शाळा अंगणवाडीसाठी ब्रेकिंग न्यूज, मोठा बदल, हे तीन नियम लागू, राज्य सरकारचा तातडीचा निर्णय. जून दोन हजार पंचवीसपासून चक्क नवीन वेळापत्रक आले. चौदा मे खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सर्व शाळांना सी सी टी व्ही कॅमेरे, सुरक्षा रक्षक, तक्रार पेटी बंधनकारक. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी थेट शाळा व्यवस्थापनावर, राज्य शासनाचा नवा निर्णय लागू. बदलापूर येथील खाजगी शाळेत दोन बालकांवर झालेल्या अनु अमानुष अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य शासनाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कडक उपाययोजना लागू केल्या आहेत. आता राज्यातील सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, सुरक्षा रक्षकांची नियुक्ती आणि तक्रार पेटी उपलब्ध करून देणे बंधनकारक करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी थेट शाळा व्यवस्थापनावर टाकण्यात आली आहे. शाळा शिक्षण व क्रीडा विभागाने यासंबंधीचा शासन निर्णय जी आर मंगळवारी जारी केला. या अंतर्गत प्रत्येक शाळेतील विद्यार्थी सुरक्षित राहावेत यासाठी ठोस उपाययोजना अंमलात आणण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बदलापूरच्या शाळेतील घटनेनंतर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सेवानिवृत्त न्यायाधीश साधना एस जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व डॉक्टर शालिनी फणसाळकर जोशी यांच्यासह अध्यक्षतेखाली विभागाच्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात आली. न्यायालयाच्या तेरा तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पारित केलेल्या आदेशामधून नमूद केल्याप्रमाणे समितीची कार्यकक्षा निश्चित करण्यात आली. सदर समितीचा अहवाल समितीचे सदस्य सचिव तथा शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांच्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये शासनास सादर करण्यात आले आहे. समितीने त्यांच्या अहवालाद्वारे केलेल्या शिफारशी या शालेय शिक्षण व क्रीडा विभागासह महिला व बालविकास विभाग, सामाजिक न्याय विशेष व विशेष सहाय्यक विभाग, वित्त विभाग, गृह विभाग, परिवहन विभाग इत्यादी विभागाशी संबंधित आहे. समितीचे केलेल्या शिफारशीपैकी बहुतांश शिफारशी या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित आहेत. शाळांची जबाबदारी. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा अंतर्गत अठरा वर्षांच्या विद्यार्थ्यांना संरक्षण मिळावे यासाठी शाळांना कायदेशीर जबाबदाऱ्या बजावाव्या लागणार आहेत. कोणत्याही प्रकारची लैंगिक अत्याचाराची माहिती मिळताच स्थानिक पोलीस स्टेशन किंवा विशेष किशोरी पोलीस पथकाला कळवणे अनिवार्य आहे. शालेय कर्मचारी, बसचालक चारित्र्य पडताळणी सक्तीची. शाळेतील विद्यार्थ्यांवरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पास्को व बॉक्स व विचार विचारा घ्या ॲपवर करणे यासाठी विद्यार्थ्यांना बंधनकारक मदत करावी. सर्व शाळा परिसरात कंपाऊंड वॉल, सकाळ, दुपार व शाळा सुटताना विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची नोंद घ्यावी. विद्यार्थी अनुपस्थित असल्यास पालकांना मेसेज करावा. विद्यार्थ्यांचे समुपदेशन करावे. मा कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करणे बंधनकारक. विद्यार्थी ज्या बसमधून ये जा करतात त्या बस चालकांची पडताळणी, बसमध्ये जी पी एस प्रणाली बसवणे, प्रसाधनगृह व स्वच्छतागृहाची नियमित स्वच्छता ठेवणे आदी बाबत शासन निर्णय नमूद करण्यात आले आहे.